तर पहा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की जिल्हा परिषदेची भरती 2019पासून सुरू आहे, पण 2024 वर्ष आलं तरी भरती कंप्लीट झालेली नाही. यामध्ये तुम्ही पाहू शकता, 5 उन्हाळे पावसाळे सरले तरी आमची भरती का होईना असा प्रश्न उमेदवार विचारत आहे. यामध्ये पहा, जिल्हा परिषद भरती रखडल्याने विद्यार्थी उदासीन झालेले आहेत. अनेकांचे वयसुद्धा या जिल्हा परिषदेच्या भरतीमध्ये निघून गेलेले आहेत. तर पहा, राज्यातील जिल्हा परिषद भरतीला मागील 5 वर्षांपासून ग्रहण लागलेले आहे. ही भरती दीर्घकाळ रखडल्याने भरतीची तयारी करणारे विद्यार्थी नैराश्येत गेलेले आहेत. ते सत्यच आहे, कारण की गेली 5 वर्ष झाले पण अजून या भरतीचा मुहूर्त आलेला नाही. त्यामध्ये पहा, अनेकांचे शासकीय भरतीसाठी लागणारे वय निघून गेल्याचे त्यांचे शासकीय नोकरीचे स्वप्नही भंगले आहेत. शिवाय या भरतीसाठी तयारी करण्यात वेळ आणि पैसा मोठ्या प्रमाणात खर्च झाला आहे. शासन आमचा आणखी किती परीक्षा बघणार आहे, ही भरती कधी पूर्ण करणार असून असा सवाल जो आहे तो विद्यार्थ्यांनी केलेला आहे. तर पहा मित्रांनो, गेली 5 वर्ष झाली ही भरती सुरू आहे पण अजूनसुद्धा पूर्ण झालेली नाही. यामधील काही पदांचा पेपर झाला, काहींचे निकाल लागले, काहींचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे आणि काही पदांचं वेळापत्रकसुद्धा जाहीर झालेलं नाही. यामध्ये तुम्ही पाहू शकता, 2019 साली जिल्हा परिषदेच्या 13,521 पदांची भरती जाहीर करण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी मोठ्या आशेने या भरतीसाठी अर्ज भरले होते. मात्र 2019च्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता, कोरोनाची साथ आणि इतर विविध कारणांमुळे 2023 पर्यंत भरती प्रक्रिया होऊ शकली नाही. पुढे ही भरतीच रद्द करण्यात आली आणि उमेदवारांना या ठिकाणी पहा मित्रांनो, जे शुल्क भरले होते उमेदवारांनी ते सुद्धा परत मिळालेले नाही. त्यामध्ये पहा, उत्तीर्णांना अद्याप नियुक्ती नाही. ऑगस्ट 2023मध्ये 34 जिल्हा परिषदांमध्ये गट क वर्गातील 19,460 पदे सरळ सेवेने भरण्याकरिता जाहिरात निघाली. जिल्हा स्तरावर जाहिरात काही पदांची परीक्षा झाली. जानेवारी 24मध्ये निकालही लागले, कागदपत्रांची छाननी झाली, मात्र अद्याप नियुक्ती झालेली नाही. नाशिक जिल्हा परिषदेमधील विस्तार अधिकारी हे पद वगळता इतर कोणत्याच जिल्हा परिषदेने अजून नियुक्ती जी आहे ती उमेदवारांना दिलेली नाही. यामध्ये पहा, जिल्हा परिषदेच्या 19,460 पदांच्या भरतीत आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवक यांची सर्वात जास्त पदे आहेत आणि त्या पदांसाठी सर्वात जास्त अर्जसुद्धा आलेले आहेत. ऑगस्ट 2023च्या जाहिरातीनंतर सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत, पण अद्याप या पदांसाठीची परीक्षा झालेली नाही. इव्हन त्यांचं वेळापत्रकसुद्धा आलेलं नाही. मग आरोग्यसेवक असो, ग्रामसेवक असो की आरोग्यसेविका असो, या परीक्षांचं अजून वेळापत्रकही जाहीर केलेलं नाही मित्र. आणि येत्या काळात लोकसभा निवडणूक आहे, त्याची आचारसंहिता लवकरच जाहीर होणार आहे. त्यामुळे आता उमेदवारांना प्रश्न पडला आहे की वेळापत्रक नाही, परीक्षा नाही आणि निकाल तर दूरच राहिला. त्यामुळे विद्यार्थी जे आहेत ते नक्कीच उदासीन झालेले आहेत. या संदर्भात तर सध्या हीच अपडेट आहे. याबाबत जर काही आणखी अपडेट आली तर ती तुम्हाला आपण प्रोव्हाइड करूच. तर या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.